श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महांकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी, तू आणि रुक्मिणीश एक तत्व आहा खास, तो यवारी म्हटल्यास काय जली भेद होतो, तैसी तुमची स्थिती तंतोतंत जगतपती, जैसी ज्याची मानेल मती तैसा तो तुझ वाहत, अनन्य भावे वाहता तू पावसी आपुल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपुल्या अवस्था विषयी कधी, मी तुझे अजाण लेकरू नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षासी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी देती श्राद्ध करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाडातील लोकास विशेष वाटे प्रत्येकास मोठा सण मानती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बैसले कौतुक लीला करावया. बालका म्हणती गजानन चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तववरी ठेवून या. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो. भरा चिलीम मुलांनो, ऐसी आज्ञा ऐकता भली पोरे अवघी आनंदली. चिलीम भरू लागली, तंबाखू आत घालून या. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला. टाकी चूल पेटण्याला अवकाश होता विबुध हो. पोरे चित्ती विचार करती आपापसात निश्चिती, कशी करावी यास युक्ती. विस्तव पाहिजे चिलिमीला. मुले पाहून चिंतातुर बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकीराम सोनार आहे वेटोळी आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे, दुकान ते चालण्या बरवे, विस्तव लागतो आधी त्या, आधी पेटते बागेसरी, त्याच्या पुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकीरामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांच्या चिलमीस. जानकीराम रागावला, लेकरासी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला दे न कोणा विस्तव मी. पोरे म्हणाली त्यावर, जोडून आपले दोन्ही कर, नको करू हा विचार, विस्तव पाहिजे समर्थाला. श्री महाराज गजानन देवांचेही देव जाण, त्यांच्या चिलिमी कारण विस्तव हा जातसे साधुप्रती काही देता, तेथे अशुभाची नसे वार्ता, उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून, ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी भाग्य येईल तुझ्या घरी.
चिलीम पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज ते सोनारे न ऐकिले अद्वा तद्वा भाषण केले. ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकासी गजानन कशाचा पुण्यराशी त्या चिलीम बहादरासी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो नग्न गावात हिंडतो वेड्या परिचाळे करतो पितो पाणी गटाराचे. जात गोत नाही त्याला ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला नादी त्याच्या लागला नाही देत विस्तवाला मी तयाचे चिलमिसी तो आहे ना साक्षात्कारी मग विस्तव कशाला पाहिजे तरी. आपुल्या कर्तृत्वे कान करी विस्तवाते निर्माण साधुनाथ जालंधर. पीत होते चिलीम फार परी विस्तवासाठी घर घर ना फिंडले कदाते. जा जा उभे न रहा येथ विस्तव ना मिळे तुम्हा प्रत नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली महाराजांची निवेदिली हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात. ती ऐकता हास्यवदन करीते झाले दयाघन नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेते झाले चिलीम आपुल्या हाती भले. बंकटलालासी बोलले काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा परमसदया विस्तव देतो करुनिया काडी घासून आता मी काडी घासल्या वाचुनी कदान प्रकटे अग्नी. म्हणून केली विनवणी ती मनास आणि समर्था. महाराज बोलले त्यावर उगी न करी चरचर नुसती काडी धरणेवर तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले नुसत्या एका काडीस धरले चिलिमीचे या वरती भले समर्थाज्ञा म्हणून. तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही श्रोते चतुर. प्रगट झाला वैश्वानर काडी नुसती धरतावरी काडी प्रति विस्तवाचा अंशही नवतासाचा. हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर. काडी तैसीच राहिली चिलीमती पेटली कशाची नाही उरली जरूर खऱ्या साधूला. यांचे नाव साधुत्व उगीच नव्हते थोटांडमत. आता सोनाराचे घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मानविशेष चिंचवण्याला जेवी वर्ष प्रतिपदेला महत्व निंब फुलांचे असो भोजना बैसली पंगत चिंचवणे वाढले द्रोणात. तो प्रकार ऐसा घटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माजारी आया दिसल्या नाना परी गुजबुजाट झाला भारी किळस वाटली सर्वांना. लोक उठले पात्रावरून अवघ्या अन्ना ते टाकून. सोनार बसला अधोवदन कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगे भले अवघे अन्न वाया गेले मग त्या कोडे उमगले. ऐसे वाया मीच कारण मी न साधुसी विस्तव दिला त्याचा प्रत्यय तात्काळ आला. गजाननाची अगाध लीला मी नखचित जाणली. गजानन जान्हवी नीर मी त्या मानिले थिल्लर. गजानन राजराजेश्वर मी त्या भिकारी मानिले. त्रिकालज्ञ गजानन मी त्या मानिले वेडा पूर्ण कल्पतरू कारण मी बाभुळ मानिली. गजानन हा चिंतामणी मी लेखिली गार राणी. गजानन हा कैवल्यदानी मी ढोंगी मानिला हो. हाय हाय रे दुर्दैवा तो आमकैसा साधिला दावा. माझ्या हातून संत सेवा हो ना तो दिलीस.
मसी असो हा धिक्कार, मी भारभूत साचार, जन्म पावलो भूमीवर, द्वय पायांचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चळती झाली, सुयोगाची दवडली, वेळ आलेली म्या करे. काही असो आता जाऊ, समर्थांचे पाय पाहू, पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा मंतुची मागावया. ऐसा विचार करुनी सवे घेऊनी चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेठजी बंकटलाला, आज माझा घात झाला, पहाया चिंचवण्याला आत किडे पडले बहु. माणसे उठले उपोषित, तेणे झाला श्राद्धघात. हे ऐसे व्हावया कृत्य, माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलिमीला मी नाही विस्तव दिला, पोरे मागता असता भला समर्थांच्या चिलमीस्तव. त्याचेच हे आहे फळ, चिंचवणे नासले सकळ. ते पाहून बंकटलाल बोलू लागला येणे रीती, तुम्ही न चिंचोके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणी वाटे मला. सोनार म्हणे ऐसी शंका शेठजी तुम्ही घेऊ नका, नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे. जी मी चिंच फोडिली तिची टरफले अजून पडली, चिंचोक्यांची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतकीच विनंती आहे शेठजी तुम्हाप्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मंतुची मागेन अनन्य भावे करून, साधुदयेचे परिपूर्ण सागर मूळचेत आहेत की. समर्थांपुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित, घातले त्याने दंडवत अष्टांगेसी समर्था आणि म्हणाला, दयाघना तुला येवो माझी करुणा, मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ. नांदसी या शेगावात, ज्याची होती मजला भ्रांत, ती तू आज निवटली. माझे अपराधरूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करून, समर्था आजपासून मी नटवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मस्सी पुरे झाली. तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर, तुझे चिंचवणी आहे मधुर, किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी, पहिला प्रकार मावळूनी गेला होता ते धवा. अवघ्याप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावामध्ये, ज्यांच्या त्यांच्या तोंडी मात हीच निघू लागली सत्य. कस्तुरीचा नाही येत वास झाकाया कवणाते, चंदुमुखीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा, निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐकाही. श्रोते ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त, अति आदरे जोडून हात, दृष्टी ठेवून पायावरी, कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालती वारा समर्था कारणे, कोणी वाटती खडी साखर, कोणी गळ्यात घालिती हार, कोणी चंदन थंडगार लाविती अंगी साधूच्या. तई महाराज म्हणाले चंदूला, हे आंबे नकोत मला, दोन कानोले उतरंडीला आहेत तुझ्या ते आणजा. चंदू बोले कर जोडून, आता कानोले कोठून, इच्छा असल्या तळून ताजे आणतो गुरुराया. तई महाराज बदले वाचे, नाही कारण ताजाचे, पाहिजे तर तुझ्या उतरंडीचे कानवले मज खावया.
जा वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको, खोटे वेड्या यत्किंचित. त्या मुखीन चंदूप्रती लोक अवघे बोलती, जाये पाहून शीघ्रगती, खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला, दोन कान्हवले उतरंडीला, आहेत काय रंभोरू. ते बोले अंगना, होऊन गेला एक महिना, आता कान्हवले आपल्या सदना मिळतील कशाचे. अक्षय तृतीया दिवशी भले कान्हवले मी पतिराया केले, ते ना आता राहिले संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करते, समर्थास्तव तळून देते. ती पहा मी ठेविते कढईनाथा चुलीवर, तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार, नको पाहण्या बाजार कानवल्याच्या साहित्यासी. चंदू बोले त्यावरी, ताजे नको तर सुंदरी, जे तू उतरंडी माझारी दोन ठेविले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथिले, तेच मी तुझ दिवे दिले. आठवण करून चांगले पहा काही यदवा. ऐसे ऐकता पतिवचन, कांता गेली घोटाळून, करू लागली शोधन कानवल्याचे चित्तांतरी. कान्हवल्याचा शोध करता आठवण झाली तत्वता, उघड म्हणे थांबा नाथा, सत्यगिरा समर्थांची. दोन कान्हवले होते उरले, ते मी उतरंडीस ठेविले, त्याचे स्मरण नाही उरले. सगळ्या महिन्यात मज लागी, त्यास महिना होऊन गेला, असेल बुरसावर याला, ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अणुमात्र. ऐसे बोलून तात्काळ उठली, उतरंड सर्व धांदोळली. कान्हवले ते ठेवलेली कळशी होती खापराची, आत जो पाहिले न्याहाळून, तो दृष्टी पडले तिच्या दोन. कान्हवले हो जे सुकन गेले होते थोडके, बुरसा मुळीच नाही आला. श्रोते या कान्हवल्याला बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कान्हवल्या ते पाहून उभयतांचे हर्षले मन, धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी. चंदू कान्हवले घेऊन आला, समर्थांची अर्पिता झाला. लोक करती आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून. लोक म्हणती गजानन खचित असती त्रिकालज्ञ, भूतभविष्य वर्तमान यांचे अवघे कळतसे. चंदूच्या त्या कान्हवल्यासी सेईते झाले पुण्यराशी. रामशबरीच्या बोरांसी जेवी झाला भक्षिता. शेगावच्या दक्षिणेसी चिंचोली गाव परियेसी, तेथील एक रहिवासी माधव नामे विप्रवता. वयजाचे साठावर अवयव झाले क्षीण फार, तरुणपणी संसार हेच होते ब्रह्म त्याचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी, ब्रह्मदेवे जी का खरी लिहिली अक्षरे तेच होय. माधवासी न कोणी उरले, कांतापुत्र मरून गेले, म्हणून विरक्त झाले मन तयाचे संसारी. जी का होती चीज वस्त ती केली अवघी फस्त. म्हणे आता माझी गत होईल कशी देवदेवा. म्या हमाधुमीचा संसार केला, तो आता अवघा निमाला. आठविले कधी नाही तुला एक क्षणही दीनबंधो. आता माझा वाली कोण दीनदयाळा तुझ वाचून. माझे हे अरण्य रुदन तुझ विण देवा कोण ऐके. असा अनुताप धरून पोटी शेगावी आला शेवटी. गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण अन्न पाण्याते त्यागुन वदनी वदे नारायण खंडन पडे तयाला. ऐशापरी एक गेला दिवस परी नाही उठला. तै महाराज वदले तयाला हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण कान केले मागे जाण. प्राणदेहाते सोडून जाता वैद्य बोलावसी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करसी नारी. अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार. घर एकदा पलटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्यापुत्रांसाठी तू केलीस आटाआटी ते अवघे शेवटी गेले टाकून या तुझ लागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वता विसरून. त्या कर्माची तुझ लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्या विना सुटका तुझी होईना. देहा टाकून हट्टीपणा विवेक काही करीमनी. तेन माधवे ऐकिले हट्टासी न सोडले. यत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी. भोजनास चला सदनी अन्नाविण राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तसाच बसला. समर्थांच्या सान्निध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर तमे आक्रमिले अंबर. निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरच्यावरी. आसपास नाही कोणी ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाई स्वामी गजाननांनी. रूप धरले भयंकर दुसरा यबाजी भास्कर. आपसरून माधवावर धावून आले भक्षावया. तेने माधव पळाला घेऊन आपला जीव भला. धडकी भरली चित्ताला छाती उडे धडधड. बुडबुड आला तोंडासी शब्द फुटेना वाचेसी. ऐशा पाहून स्थितीसी समर्थे धरिले सौम्य रूप. आणि बोलले गर्जून हेच का तुझे धीटपण. तू काळाचे भक्ष जाण असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखवली पुढची स्थिती जाणवली. तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसे ऐकिता झाला विनय बोलता. यमलोकाची नको वार्ता तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात. हीच विनंती आपणा प्रत महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे. आता या लेकरा ते यमलोकी धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुवशी परी त्या जाळणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते. संत भेटी ज्याला होते यमलोकनाथयासी. ऐसे ऐकता भाषण समर्थे केले हास्यवदन. महापतित पावन साधूच एक करती की. श्रीमन नारायण नारायण ऐसेच माधवा करी भजन. जवळ आले तुझे मरण आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आस आहे तुला साची. ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करतो मी. माधव म्हणे गुरुराया नको मला आयुष्य सदया. ओखटी ही प्रपंच माया त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले तुझे मागसी ते मी दिले. आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला त्या वर्णन्या वाचा नाही माझी समर्थ. इहलोकीचे देह भान माधवाचे निमाले जाण कित्येक बोलू लागले जन उपवासे फिरले मस्तक म्हणून वेडे चार करी जनकल्पना नानापरी उट्ट्या झाल्या त्या अवसरी त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहावसान समर्था सन्निध झाले जाण चुकले त्याचे जन्ममरण गजाननाच्या कृपेने. असो एका समयी भली समर्थांची इच्छा झाली ती त्यांनी निवेदिली आपुल्या शिष्य वर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलवा मंत्रजागर येथे करवा वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्हे पेढे बर्फी खवा भिजल्या डाळीस मीठ लावा एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणाते. ऐसे भाषण ऐकले शिष्य विनवू लागले ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो खर्च करू परी अडचण आहे हीच ब्राह्मण मिळवण्याची साच आमचा उपाय याते नसे. महाराज म्हणाले त्यावरी करा उद्या तयारी ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता. अवघे हर्षले तत्वता झाली तयारी हा हा म्हणता रुपये शंभर झाले जमा. सामान सर्व आणिले चंदनाचे उटणे केले आत केशर कालवले तैसाच आणखी कापूर. दोन प्रहरचे समयाला ब्राह्मणाले शेगावाला जे पदक्रम जटेला जाणत होते विबुध हो. थाटात वसंत पूजा झाली ब्राह्मण मंडळी आनंदली दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे. संतांच्या जे जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ कमी न पडे यत्किंचित ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी अजून परी शेगावासी वंशज त्याचे करती हे. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ साधकासी दावोपथ विमलशा हरी भक्तीचा. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.